जो पाठीमागील भाग आहे तो ठेवून घ्यायचा सरळ, ठीक आहे. त्यानंतर हा जो पुढील भाग शिवलेला आहे तो असा एक साईड ठेवून घ्यायची आणि त्यानंतर दुसरी. तर आता आपल्याला पहिल्यांदा sholder जॉईन करायचं आहे. sholder जॉईन करताना पहिल्यांदा थोडीशी पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आणि आतल्या बाजूला आपल्याला अर्धा इंच मार्जिन ठेवून आपल्याला टीप मारायची आहे. डबल टीप मारायचा आणि इथे लॉक करायचा आहे. तर पाठीमागील भागाचा जो मध्य आहे ना, काच जो आहे तो ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती हे ठेवून घ्यायचंय. हा जो एक्स्ट्राचा भाग आहे ना, हे बघा, हा एक्स्ट्राचा भाग तो कटिंग करायचा आहे, कारण आपल्याला चारी बाजू सेम करायच्या असतात. सेम आहेत का हे बघायचं. हे बघा, असं पकडायचं, सरळ एकावर एक ठेवायचं व्यवस्थित आणि ह्या साईड सुद्धा चेकआउट करायच्या आहे मुंड्याच्या साईडच्या. कमी जास्त असेल तर लगेच कटिंग करून घ्यायचं आहे, कटिंग करायचं आहे. हे बघा, ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर बाही लावण्या अगोदर बाही सुद्धा चेक करायच्या की दोन्ही सेम आहेत का. हे बघा, असं पकडायचं, याचे पण चार पदर जसे आपण खालचे पकडले तसे याचे ऑलरेडी सेम आहेत. हे बघा, ठीक आहे. तर डायरेक्ट बाही लावायला घेते. सरळ पहिले एक टीप मारून घ्यायची आहे, सरळ, ठीक आहे, आणि नंतर आतल्या बाजूने दुमडायचं आहे. तर बघा इथे सरळ बाजूला एक टीप मारून घेतली पाव इंचावरती, थोडासा कपडा जास्त होता सो तो कट करून घेतला आणि त्यानंतर पुन्हा आतल्या बाजूला सुद्धा एक टीप मारून घेतली, दुसऱ्या बाजूला सुद्धा बाहेरील बाजूला एक टीप मारून घेतली आणि त्यानंतर त्याला सुद्धा आतल्या बाजूने दुमडलं आणि त्याला सुद्धा आपण एक टीप फायनल मारून घेतलेली आहे. आपल्याला बाहीच कमरेचा चौथा भाग इथे टाकायचा आहे कमरेवरती, बरोबर, ठीक आहे. तर बघा इथे कमरेचा चौथा भाग आपल्याला टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला छातीचा सुद्धा चौथा भाग, आपली जेवढी छाती असेल, तुमचं blouse चं माप वेगळं असू शकतं, इथे वेगळं आहे. सो जो आपला छातीचा चौथा भाग असेल तोही आपण व्यवस्थित पकडायचा आहे आणि व्यवस्थित जेवढा तुमचा चौथा भाग असेल तेवढा आपण तिथे टाकून घ्यायचा आहे, ठीक आहे. छातीचा चौथा भाग प्लस कमरेचा चौथा भाग असं टाकलेलं आहे. त्यानंतर तुमचा जेवढा दंडगोल असेल त्याचं निम्मे असतं, निम्मे टाकायचं आहे इथे दंडगोल, ठीक आहे. आणि त्यानंतर आपण सरळ रेषा मारून घ्यायची आहे स्केलने आणि त्यानंतर स्केलने रेषा मारून झाल्यानंतर आपण फायनल टीप ही मारून घ्यायची आहे बघा, ठीक आहे. म्हणजे टीप इकडे तिकडे होत नाही, व्यवस्थित येते. हे बघा असं सेम अगदी त्या साईडला सुद्धा आपली मापं टाकून घ्यायची व्यवस्थित आणि व्यवस्थित पकडायचं सरळ आणि टीप मारून घ्यायची. तर बघा फ्रेंड्स, फायनली असा सरळ, अगदी सरळ अशा टिपा आपल्या दिसल्या पाहिजेत आणि आपला हा जो blouse आहे हा फिनिशिंगमध्ये येणं फार गरजेचं असतं. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.